नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि आज तारीख आहे तेवीस आणि सूर्य असा भयानक तापतोय. आज टेम्परेचर दाखवते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस आणि खूप अति ऊन झालेलं आहे की पाणी चालू आहे इथे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी द्यायला चालू आहे. या बागेचा मागचा एक व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. आणि हे बघा, असं होरपळतंय डायरेक्ट झाड, इतकं भयानक ऊन आहे, पान डायरेक्ट भाजत आहे. तर आता त्याला काही पर्याय नाही, टेम्परेचरच इतकं हेवी आहे. हे बघा, हे हिरवीची हिरवी फांदी जळाली डायरेक्ट, इथे काय कुठं जळालेलं नाही. आणि दुसरं म्हणजे आता आपण हा व्हिडिओ, हा बागेचा व्हिडिओ यासाठी बनवला होता की असं इथे एप्रिलच्या महिन्यामध्ये सुरुवातला खूप हेवी असा बार लागला होता, भरपूर बार आला होता. त्याला आपण मृगही म्हणू शकत नाही, अर्ली मृग म्हणू शकत नाही किंवा आंबेबार म्हणू शकत नाही किंवा कुठलाच नाही. हो अचानक थोडा ताण बसल्यामुळं आला होता. आणि त्या बागेची अवस्था बघा काय झाली त्या बाराची. तर हे सर्व बार आता जळून गेला आहे, गळून जातो आहे. हे टिकणार नव्हताच, मी तेव्हा पण तुम्हाला सांगितलं होतं की हे टिकणार नाही आहे बार, हे सगळं जळून जाणार. पण ह्याच्यामुळे जे डोळे आता आपल्याला जे मृगाचे जे डोळे होते ते आता जे ह्या बार फुलं निघून जे गळून गेले तर तिथं आपल्याला ती मॅच्युरिटी आणणं खूप गरजेचे आहे. ती मॅच्युरिटी येईल की नाही ही एक शंकाच आहे. आणि ती मॅच्युरिटी येऊन त्याच्यामध्ये मृगबार निघेल का नाही. आणि याला असं ताण दिलेलं नाही, पण टेम्परेचर इतकं हेवी आहे की झाड ॲडजस्टच होत नाही एवढ्या टेम्परेचरमध्ये. बघा या झाडाकडे बघा तुम्ही, याला पाणी असं दीड दोन दिवसाआड दिवसाआड चालूच आहे, इनलाईन आहे दोन्हीकडून, त्याला पाणी चालू आहे, पण तरी असं झाड सुकते भयानक. तर अशा वेळेस आता याला हा बार गळणं गरजेचा होता, तो गळला चांगला झाला आहे. पण हे आता याला पाणी थोडं अजून दिलं, वाढवलं तरी अजून बाहेर निघण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं आता द्विधा मनस्थितीमध्ये शेतकरी आहे आणि आपण त्यांना सांगितलं आहे की आता याला दिवसाआड असंच एक दीड तास एक दीड तास पाणी देत राहणे हा पूर्ण मेच्या वीस तारखेपर्यंत तरी, मेच्या वीस तारखेपर्यंत ह्या बागेला आपण पाणी देणार आहे. नाहीतर हे झाडाच्या फांद्या जळून जातील, त्या टिकणार नाही. जशी तुम्हाला मगाशी पाहिलं तुम्ही, तशा फांद्या जळून जातील पानासहित. हे बघा इथे पण जळालं आहे. अशा प्रकारे जळण्याची दाट शक्यता आहे. हे पानं असे भाजून जातात डायरेक्ट.
तर ह्या वर्षीच्या टेम्परेचरला काही चॅलेंज नाही आहे, त्यामुळं शेतकरी बांधवांनी मृगबाराच्या जे हलक्या जमिनी आहे आणि मृगबार घ्यायचं आहे तिथं ह्या महिन्याकरता पाणी द्यायचंच आहे. पुढच्या महिन्यातही जर असं वाटलं पाच तारीख दहा तारीख आपल्या जमिनीच्या स्ट्रक्चरनुसार ते ठरवायचं आहे. कारण मी जे सांगतोय ह्या बागेपुरतं सांगतोय, अशीच जमीन खाली वर कशी आहे, प्रत्येक जमिनी वेगवेगळ्या आहे, त्यानुसार प्रत्येकाने ताण आपला पाच सात दिवस मागे पुढं करणं गरजेचं आहे. बागेवर कायम लक्ष ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर ह्या अशी अवस्था होते. नॉर्मल पान पिवळं जे होते काही भागांमध्ये ते नॅचरल आहे, पण हे भासतंय डायरेक्ट. त्यामुळं इथे अशा बागांना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. हे बघा, हिरवा फळाला सनबर्निंग होत नाही शक्यतोवर, आणि हिरवा फळाला पण सनबर्निंग होते, तर जळून घेत जात आहे. तर शेतकरी बांधवांनी पाण्याची खूप मोठी काळजी घेण्याची गरज आहे. झाडं जगले तर बार येईल, आणि झाडं जर खतम झाले तर बार कशाला घ्यायचं. हे रान खूपच हलकं आहे. असं रान ज्यांचं असेल त्यांनी खूप जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आणि ज्यांचं रान थोडं चांगलं असेल तर त्यांनी तर या महिन्यात मी सांगितल्याप्रमाणे पंचवीस तारीख किंवा तीस तारखेपर्यंत किंवा एक दोन तीन मेपर्यंत पाणी देणं गरजेचं आहे. थोडं थोडं हळूहळू ताणावर न्यायचं आहे बागेला आपल्याला. खूप हेवी अचानक पूर्ण पाणी बंद करून पंधरा वीस दिवस वाट पाहायचं नाही, नाहीतर झाडं दगावण्याची दाट शक्यता आहे. ह्या गोष्टीचा शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं. आणि बाकी काही अडचणी असल्यास, अशा प्रकारचे काही झाडं झालेले असल्यास मला फोटो पाठवू शकता, जेणेकरून मी तुम्हाला त्याच्यावर योग्य असा सल्ला देईल, किंवा कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि हे जे आपण मृगबार अर्ली प्र मृगबार धरतो, तर ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांच्यासाठी ते आहे. म्हणजे ज्यांच्याकडे मेच्या एंडला जूनच्या जूनच्या सुरुवातीला चांगलं पाणी राहील एक महिन्याचं शेततळ्याचं म्हणा किंवा बोरविहिरीला, तर त्यांना आपण लवकर ताणावर सोडून, जसं की आता एक पाच मेच्या आसपास असा बाग ताणावर सोडून आपण पंचवीस मेलासुद्धा पाक पाणी देऊन बाग फोडण्याचा प्रयत्न करू शकतो. तर त्या गोष्टीवर परत आपण चर्चा करूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच की ताणावर लक्ष द्या, झाड जळू देऊ नका. चला, धन्यवाद.